नमस्कार. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अर्थात मनरेगा या योजनेअंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर कार्यरत असलेले ग्राम रोजगार सेवक यांच्या मानधनामध्ये सुधारणा करून त्यांना मासिक मानधन देण्याचं शासन निर्णय दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन स्तरावरून निर्गमित झालेला आहे. त्यानुसार त्यांना मासिक मानधन हे मिळणार आहे. त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात. मी Umesh Burade M G NREGA advance या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. चला तर मग दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसचं शासन निर्णय आपण सविस्तर पाहूयात. दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसचं शासन निर्णय आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्राम रोजगार सेवकांचे मानधनात सुधारणा करण्याबाबत. प्रस्तावना आहे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची प्रभावी अंमलबजावणी राज्यामध्ये करण्यात येत आहे. सदर योजनेची प्रभावी अंमलबजावणी रा पंचायत राज संस्थेमार्फत प्राधान्याने करावयाची आहे. क्षेत्रीय पातळीवर ग्रामपंचायत स्तरावर अभिलेख व नोंदवह्या ठेवण्याची जबाबदारी ही सरपंच व ग्रामसेवकांची असून या कामात मदत करण्याची व प्रत्यक्ष काम करण्याची जबाबदारी ही ग्रामरोजगार सेवकांची असल्यामुळे त्यांचे काम हे अर्धवेळ स्वरूपाचे आहे. ग्रामपंचायतींना या कामामध्ये मदत करण्यासाठी ग्रामरोजगार सेवकाची उपलब्धता संबंधित ग्रामसभेमार्फत करून घेण्यात आलेली आहे. मनरेगा योजनेअंतर्गत झालेल्या कामाच्या प्रमाणात ग्रामरोजगार सेवकांना मानधन देणे अपेक्षित आहे. तथापि कमी काम असलेल्या ठिकाणी ग्रामरोजगार सेवकांना अत्यल्प मानधन मिळते. या अनुषंगाने ग्रामरोजगार सेवकाकडून वारंवार निवेदने, पाठपुरावा देखील करण्यात आलेला आहे. त्यांना समाधानकारक नियमित मानधन मिळण्यासाठी प्रस्ताव शासन स्तरावर विचाराधीन होता. नियोजन विभाग शासन परिपत्रक क्रमांक दिनांक सोळा मे दोन हजार तेवीस नुसार महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत एकूण निर्माण होणाऱ्या संचयित मनुष्य दिवसाच्या अनुषंगाने प्रतिमहा एकत्रित मानधन देण्यात येत होते. या सर्व बाबी लक्षात घेता मनरेगा अंतर्गत ग्रामरोजगार सेवकांना आतापर्यंत वेळोवेळी देण्यात आलेल्या मानधनामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे.
शासन निर्णय आहे, राज्यातील ग्रामरोजगार सेवकांच्या मानधनाबाबत शासनाने खालीलप्रमाणे निर्णय केला आहे. एक, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण rojgar hami yojna अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी ग्राम पातळीवर काम करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना दरमहा रुपये आठ हजार इतके मानधन देण्यास मान्यता देण्यात येत आहे. दोन, ज्या ग्रामरोजगार सेवकांनी दहा हजारपेक्षा जास्त म्हणजे दहा हजार एक व त्यापुढे मनुष्य दिवस निर्माण केले आहे अशा ग्रामरोजगार सेवकांना दहा हजार पुढील मनुष्य दिनाच्या अकुशल मजुरी खर्चाच्या दोन टक्के प्रोत्साहन मानधन देण्यास मान्यता देण्यात येत आहे. क्रमांक तीन, दोन हजार दिवसापर्यंत मनुष्य दिवस निर्मिती करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना प्रतिमाह एक हजार रुपये व दोन हजार एक व त्यापेक्षा अधिक मनुष्य दिवस पूर्ण करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना प्रतिमाह दोन हजार रुपये इतका प्रवास भत्ता व डेटा पॅक करिता मानधन उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. क्रमांक चार, ग्रामरोजगार सेवक यांचे मानधन अदा करण्याची कार्यपद्धती सध्या आहे त्याप्रमाणेच राहील. ग्रामरोजगार सेवक मानधन वितरण संगणकीकृत प्रणाली आयुक्त मनरेगा नागपूर यांच्या स्तरावर विकसित करण्यात यावी. सदर प्रणालीकरिता शासन स्तरावरून वेगळ्याने निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. क्रमांक पाच, ग्रामरोजगार सेवकांना दरमहा आठ हजार रुपये मानधनासाठी राज्यस्तरावरील पंचवीस शून्य पाच डबल शून्य डबल दोन वीस इतर प्रशासकीय खर्च या लेखा शीर्षातून तात्पुरत्या स्वरूपात भागवण्यात यावा व या खर्चासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष उघडण्याची कार्यवाही करण्यात येऊन विधानमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे निधीची मागणी करण्यात यावी. क्रमांक सहा, दोन टक्के प्रोत्साहन अनुदान ग्रामरोजगार सेवकांना प्रवास भत्ता व डेटा पॅक व विमा या बाबीवरील होणाऱ्या खर्चाकरिता केंद्र शासनाकडून उपलब्ध होणाऱ्या सहा टक्के प्रशासकीय खर्च किंवा राज्यस्तरावरील तीन टक्के प्रशासकीय खर्च यामधून या बाबीसाठी खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. ग्रामरोजगार सेवकांना यापूर्वी देण्यात येणारे विविध भत्ते निष्कासित करण्यात येत आहे. या शासन निर्णयाची अंमलबजावणी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून एकत्रित मानधन देण्याच्या अनुषंगाने करण्यात यावी. मात्र प्रोत्साहन मानधनासाठी मनुष्यबळाची गणना एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून करण्यात यावी. ह्या पद्धतीचा शासन निर्णय शासनाकडून निर्गमित झालेला आहे व त्याची अंमलबजावणी एक ऑक्टोबरपासूनच हे संपूर्ण राज्यामध्ये ग्रामरोजगार सेवकांना याचा लाभ हे मिळणार आहे. तर सर्व ग्रामरोजगार सेवक यांचे मी पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करीत आहे व त्यांचे अभिनंदन करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.